नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वृक्ष छाटणीनं घेतला पक्ष्यांचा जीव, जिल्हा परिषदेच्या शाळेच्या पटसंख्येत वाढ आणि प्रशासनाचा दिव्यांग फाउंडेशन स्वतंत्र करण्याचा निर्णय. घोडबंदर रोडवर खासगी ठेकेदाराकडून बेदरकारपणे वृक्ष छाटणी केल्यानं झाडावरील तब्बल पंचेचाळीस पक्ष्यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या पडझडीत अठ्ठावीस पक्षी जखमी झाले असून वृक्ष छाटणी करणाऱ्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळेच हा प्रकार घडल्याचा आरोप पर्यावरणप्रेमींनी व्यक्त केला आहे. दरम्यान या प्रकरणी ठाणे महापालिका प्रशासनानं संबंधित सोसायटीला नोटीस दिली असून वन विभागाकडून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. आनंदनगर परिसरात बिल्डिंग क्रमांक ए सात समोर ऋतू एन्क्लेव्ह सोसायटीच्या आवारात खासगी ठेकेदाराकडून गुरुवारी दुपारी झाडांची छाटणी सुरू होती. या छाटणीवेळी अनेक पक्षी घरट्यांसोबत खाली पडले, तसंच झाडाच्या फांद्याखाली अडकून पक्ष्यांनी जीव गमावला. प्रामुख्यानं यामध्ये बगळे आणि कावळ्यांचा समावेश होता. या घटनेचा व्हिडिओ मायपल क्लब फाउंडेशन या वन्यजीव संस्थेला प्राप्त होताच संस्थेची टीम तात्काळ संबंधित ठिकाणी पोहोचली. मानद वन्यजीव रक्षक रोहित मोहिते यांनी याबाबत ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला माहिती कळवली. तसंच घटनेचं गांभीर्य ओळखून कासारवडवली पोलीस ठाण्याचे कर्मचारी, वन विभागाचे अधिकारी, वाईल्ड वेलफेअर असोसिएशनचे स्वयंसेवक आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळेला घटनास्थळी पक्ष्यांची घरटी अस्ताव्यस्तपणे कोसळल्याचं निदर्शनास आलं. पक्ष्यांचे मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत सर्वत्र पसरले होते. तब्बल पंचेचाळीस पक्ष्यांना या वृक्ष छाटणीत जीव गमवावा लागला, तर अठ्ठावीस पक्षी जखमी असून मृत पक्ष्यांचा आकडाही वाढण्याची शक्यता आहे. राज्यात मराठी शाळांची पिछेहाट सुरू असल्याची चर्चा एकीकडे सुरू असताना ठाणे जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत मात्र पटसंख्या वाढल्याचं चित्र आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिलीच्या वर्गात अकरा हजाराहून अधिक विद्यार्थ्यांचे प्रवेश झाल्याची माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, शहापूर, कल्याण, भिवंडी आणि मुरबाड या तालुक्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या एक हजार तीनशे अठ्ठावीस शाळा आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांची झालेली जीर्ण अवस्था, शिक्षकांची अपुरी संख्या आणि शैक्षणिक साधनसामुग्रीचा अभाव, त्यात दुसरीकडे खासगी इंग्रजी माध्यमांकडे पालकांचा वाढता कल, यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळातील पटसंख्येवर परिणाम होताना दिसत होता. जिल्हा परिषदेच्या शाळांची ही परिस्थिती बदलावी यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या संकल्पनेतून गेली दीड वर्षापासून दिशा उपक्रम राबवला गेला.
सध्याचा काळ हा कृत्रिम बुद्धिमत्तेचा आहे. या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर गेले दीड वर्षापासून जिल्हा परिषद शाळेत होताना दिसतोय. या उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर ओळखून त्याला वैयक्तिकरित्या शिक्षण दिलं जात आहे. या प्रक्रियेतून जर विद्यार्थी सर्व स्तरापर्यंत पोहोचला तर त्याची वेगवेगळ्या सर्वांगीण विकासासह स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते. तसंच ज्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही अशा विद्यार्थ्यांकडे जास्त लक्ष दिलं जातंय. प्रत्येक विद्यार्थी हा कोणत्या स्तरावर आहे याची चाचणी दर महिन्याला घेतली जाते. या उपक्रमाचं राज्यस्तरात कौतुक करण्यात आलंय. या उपक्रमामुळे जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या वाढण्यास मदत झाली आहे. जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिलीच्या वर्गात यंदाच्या शैक्षणिक वर्षात अकरा हजार सातशे ब्याण्णव विद्यार्थ्यांचे प्रवेश झाल्याची माहिती प्राथमिक शिक्षण विभागाकडून देण्यात आली. ठाणे महापालिका क्षेत्रातील दिव्यांग बांधवांच्या अडचणी आणि समस्या सोडवण्याबरोबरच त्यांना सोयीसुविधा, योग्य उपचार मिळावेत, सामाजिक दायित्व, अनुदानांच्या माध्यमातून अपंगांच्या विकासाकरता कामं करणं यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेतील दिव्यांग भवन फाउंडेशनच्या धर्तीवर ठाणे महापालिकेत दिव्यांग फाउंडेशन ही स्वतंत्र कंपनी स्थापन करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. त्यासंदर्भातील प्रस्तावास नुकत्याच पार पडलेल्या ठाणे महापालिकेच्या प्रशासकीय सभेत मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे कंपनी स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. ठाणे महापालिका आनंद दिव्यांग कल्याण फाउंडेशन किंवा ठाणे महापालिका आनंद दिव्यांग फाउंडेशन या नावानं कंपनी स्थापन करण्यात येणार आहे. त्याची स्थापना कंपनी कायदा दोन हजार तेराच्या कलम आठनुसार करून ना नफा ना तोटा या तत्वावर चालवली जाणार आहे. संस्थेचं कामकाज स्वतंत्रपणे चालत असल्यामुळे ही संस्था अपंगांच्या विकासावरती पूर्ण लक्ष केंद्रित करून आपलं कामकाज परिणामकारकरित्या आणि योग्य त्या क्षमतेनं करू शकते. या संस्थेच्या कामकाजामध्ये अपंगांसाठी कार्यरत असलेल्या संस्थांचा तसंच अपंग संघटनांचा तसंच अपंगांवर उपचार करणाऱ्या विविध व्यावसायिकांचा अंतर्भाव अतिशय परिणामकारकरित्या घेता येतो. ही संस्था वेगवेगळ्या संस्थांसोबत करार करू शकते आणि त्यानुसार त्याचा फायदा दिव्यांग व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो. दरम्यान या संस्थेचे नियंत्रण हे कंपनीच्या संचालक मंडळामार्फत होणार आहे. यासाठी आठ जणांचं मंडळ असणार आहे. यामध्ये अध्यक्षपदावर आयुक्त, उपाध्यक्षपदावर अतिरिक्त आयुक्त दोन, सदस्यांमध्ये समाज विकास विभागाचे उपायुक्त, समाज विकास अधिकारी, महापालिकेचे महापौर, महापालिकेचे उपमहापौर, पालिकेचे स्थायी समिती सभापती, पालिकेचे विरोधी पक्षनेते यांचा समावेश असणार आहे. आपल्या जीवाला धोका असून तीन दिवसांपासून मारेकरी आपल्यावर पाळत ठेवून आहेत असा दावा करतानाच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जर आमचाच जीव सुरक्षित नसेल तर आम्ही आमदार असून करायचं आहे काय, असा सवाल सरकारला केलाय. तीन दिवसांपासून काही मारेकरी आपल्यावर पाळत ठेवून आहेत. हे सर्वजण संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आरोपी आहेत असा दावाही आव्हाड यांनी केलाय. आपल्याला सातत्यानं जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. लोकप्रतिनिधी असून आमचाच जीव धोक्यात असतील तर आम्ही आमदार पदावर कशाला राहू असा आव्हाड यांचा सवाल आहे.
वारसा हक्कानं ठाणे महापालिकेच्या सेवेत नियुक्त झालेल्या एकशे पंचावन्न सफाई कर्मचाऱ्यांना पालिकेच्या सेवेत कायम करण्यात आले. त्या संदर्भातील नियुक्ती आदेश काढण्यात आले असून त्याबद्दल पालिका कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लाडपागे समितीच्या शिफारसींच्या अनुषंगानं जे सफाई कर्मचारी सेवानिवृत्त किंवा स्वेच्छानिवृत्त होतात त्यांच्या वारसांना पालिकेच्या सेवेत नियुक्ती देण्यात येते. अशी नियुक्ती देण्यात आलेल्या सफाई कर्मचाऱ्यांची तीन वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर त्यांना पालिकेच्या सेवेत कायम केलं जातं. या संदर्भात पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार आस्थापना विभागानं विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत सर्व आवश्यक कागदपत्रांची पडताळणी केल्यावर एकशे पंचावन्न सफाई कर्मचाऱ्यांना पालिकेच्या सेवेत कायम करण्याचे आदेश टप्प्याटप्प्याने निर्गमित करण्यात आले. सफाई कामगारांना देय असलेले सर्व लाभ तात्काळ देण्याचे निर्देशही आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. पालिका सेवेत कायम करण्याचा निर्णय झाल्यानं या सफाई कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. तसंच त्याबद्दल कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या अंगावर गाडी घालून शिवीगाळ करणारे गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात मुंब्रा इथे सय्यद अली अशरफ, शमीम खान आणि शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार हल्लाबोल आंदोलन करण्यात आलं. पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून तसंच त्यांचं छायाचित्र पायाखाली तुडवून निषेध करण्यात आला. दरम्यान पडळकर यांच्यावर पोलीस कारवाई करावी तसंच त्यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा सबंध ठाणे शहरातील चौका चौकात त्यांचे पुतळे जाळू असा इशारा कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्राध्यक्ष शमीम खान यांनी दिलाय. आव्हाड हे बुधवारी विधिमंडळाच्या प्रवेशद्वारावर धनंजय देशमुख यांच्यासह चालत असताना पडळकर यांनी अचानक गाडी थांबवून तसंच गाडीचा दरवाजा उघडून आव्हाड आणि धनंजय देशमुख यांना इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे गाडीकडे पाहत असताना गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केली. या घटनेचा निषेध म्हणून मुंब्रा शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हजारो कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. याप्रसंगी कार्यकर्त्यांनी मंगळसूत्र चोराला अटक करा, मंगळसूत्र चोराला बेड्या घाला अशा घोषणा देऊन पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारले. पडळकर यांच्या प्रतिमा पायाखाली तुडवण्यात आल्या. तसंच मुंब्रा पोलिसांना निवेदन देऊन पडळकर यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. याप्रसंगी शमीम खान यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार टीका केली. पडळकर हे काल परवाचे आमदार आहेत. त्यांनी राष्ट्रीय नेते असलेल्या डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका टिप्पणी करणं म्हणजे सूर्यावर टीका करण्यासारखं आहे. आव्हाड हे ज्येष्ठ आमदार आहेत. त्यांच्या अंगावर गाडी घालणं किंवा त्यांना शिवीगाळ करणं यातून पडळकर यांची संस्कृती दिसून येते. गोपीचंद पडळकर यांनी जाहीरपणे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची माफी मागावी, अन्यथा चौका चौकात त्यांचे पुतळे तर जाळूच, पण ते ठाणे मुंब्रा शहरात आले तर त्यांची चांगलीच नाकेबंदी करू असा इशारा दिला. तर शानू पठाण यांनी पडळकर यांच्यावर कडक कारवाई करावी, भाजपानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी केली.
अ, आज आपने मुंब्रा पुलिस में डेलीगेशन लेके आए हैं, क्या आपकी मांग थी? और
हमने मुंब्रा पुलिस स्टेशन के डेलीगेशन से पहले डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के पुतले पर गोपीचंद पडलकर के एम एल सी जो उनका निषेध किया और उनकी निंदा निंदा की और उसके बाद डेलीगेशन दिए पुलिस स्टेशन में ए सी पी साहब को. छह टर्म के आमदार रहे हुए डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी, सीनियर एम एल ए और दो टाइम के कैबिनेट मंत्री, उनके ऊपर ऐसा पुलिस प्रशासन के सामने हमला करने की कोशिश करना, ये राजनीति का स्तर गिराना है और ये निंदा ही है. एक एक सेकुलर आवाज जो दलित, पिछड़े, मुसलमानों की, सभी जात के लोगों के लिए जब बुरा वक्त आता है तो उसके इंसाफ के लिए खड़े रहने वाले डॉक्टर जितेंद्र आव्हाड जी के ऊपर ऐसा हमला करना की पांचवी बार कोशिश की है, हम उनकी निंदा करते हैं. पुलिस प्रशासन उसकी गवाह रही है, ऐसे लोगों पे कार्रवाई की, की जाना चाहिए. दूसरे साथी के अंदर हमने जो डी एम सी है उन्होंने मुसलमान कम्युनिटी को आ, हमारी टांग के नीचे ऐसा शब्द कहा, उनके ऊपर भी हमने माफी मांगने के लिए कहा है, नहीं तो उनके ऊपर भी कार्रवाई की जाए.
तो देखा जाएगी आव्हाड साहब के ऊपर बार बार ऐसे गुन्हे दाखिल हो रहा है कि।
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वृक्ष छाटणीनं घेतला पक्ष्यांचा जीव, जिल्हा परिषदेच्या शाळेच्या पटसंख्येत वाढ आणि प्रशासनाचा दिव्यांग फाउंडेशन स्वतंत्र करण्याचा निर्णय. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.